उपवासाच्या दिवशी काहीतरी झटपट परंतु चविष्ट खायचं असतं. आज आपण अशीच रेसिपी बघणार आहोत. ती अगदी झटपट होते, ऑइल फ्री आहे आणि अतिशय चविष्ट, क्रिस्पी, कुरकुरीत आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर shubhjyot recipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला, यासाठी मी सगळ्यात आधी ते साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा एक वाटी रात्रभर भिजवून घेतलाय. तुम्ही बघू शकता साबुदाणा अगदी छान असा भिजला गेलाय. त्याचबरोबर एक उकडलेला बटाटा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. सगळ्यात आधी आपण हे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे ओबडधोबड असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. खूप बारीक करायचे नाहीत, ओबडधोबड बारीक करायचे. म्हणजे ज्यावेळेला आप्पे करतो त्यावेळेला त्या आप्प्यांमध्ये ते शेंगदाण्याचे दाणे खूप छान असे दाताखाली येतात. त्याचबरोबर हिरवी मिरची देखील मिक्सरला छान बारीक वाटून घेतली आहे. आता एका बाउलमध्ये हे भिजवलेले सगळे साबुदाणे घ्यायचे. आता घालून घ्यायचा आहे हा बारीक केलेला शेंगदाणा. शेंगदाणा छान भाजून घेतले होते, त्यामुळे त्याची खमंग अशी चव आपल्या या आप्प्यांना भेटणार आहे. त्यानंतर ही बारीक केलेली हिरवी मिरची घालायची आणि आता उकडलेला एक बटाटा घालायचा. बटाटा हाताने स्मॅश करून घ्यायचा, खिसणीने वगैरे खिसून घ्यायची अजिबात गरज नाही, फक्त बटाटा छान उकडलेला असावा. त्यानंतर घालायचे चवीप्रमाणे मीठ. मी इथे साधारण 1 चमचा मीठ घालून घेतले. आता हे सगळं मिश्रण हाताने छान एकजीव करून घ्यायचं. इथे तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखट घातलं तरीही चालेल, किंवा तुमच्या इकडे जर जिरे खात असतील, बऱ्याच भागामध्ये जिरं आणि कोथिंबीर उपवासाला चालतं, तर तुम्ही या स्टेजला जिरं कोथिंबीर घालू शकता. आमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर खाल्लं जात नाही उपवासाला, म्हणून मी आवर्जून घालत नाहीये. पीठ छानपैकी एकजीव झालं, छान मळून घेतलं की हाताला तेल लावायचं. ह्याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे. आपण ज्या वेळेला साबुदाणा वडा करतो, डीप फ्राय करतो, त्यावेळेला तो मोठा केला तरीही चालेल, परंतु आप्पे करत असताना आवर्जून अगदी लिंबा एवढ्या आकाराचे छोटे छोटे बॉल करायचे. आप्पे पात्रामध्ये हा वडा बसलाही पाहिजे आणि वडा फुगल्यानंतर, साबुदाणा छान शिजल्यानंतर तो फुगतो, त्यामुळे वड्याची साईज मोठी होते. त्यानंतर तो आप्पे पात्रामध्ये बसत नाही. त्यामुळे तुमचं आप्पे पात्र ज्या साईजचं आहे, वाटी ज्या आकाराची आहे त्यापेक्षा थोडासा छोटा गोल करा. चला, आता सगळे वडे मी छान करून घेतलेत. आप्पे पात्र गरम करून घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा प्रत्येक साच्यामध्ये एक एक अर्धा अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्ये हे छोटे छोटे बॉल छानपैकी ठेवून घ्यायचे. किती छान ना ही रेसिपी आहे. उपवासाला तुम्हाला जर डीप फ्राय खायचं नसेल तर तुम्ही आरामात हे क्रिस्पी कुरकुरीत असे वडे तयार करू शकता. हे आप्पे अगदी साबुदाणा वडे खाल्ल्यासारखे लागतात, परंतु तेलकटही नसतात. एक अर्धा ते 1 चमचा तेलावरती हे वडे छान तयार होतात. झाकण ठेवून 1-2 मिनिटं छान वाफ द्यायची. वाफ दिल्यामुळे साबुदाणा छान शिजतो, त्यामुळे वाफ आवर्जून द्या. आणि त्यानंतर सगळ्या बाजूने छान साबुदाणा शेकून घ्यायचा, क्रिस्पी कुरकुरीत करून घ्यायचा. आता हे आप्पे व्हायला थोडासा वेळ लागतो, जेवढे तुम्ही छान भाजून घ्याल तेवढे ते छान क्रिस्पी कुरकुरीत होणार आहे. घाणा माझा काढून झालाय, दुसराही घाणा मी याच पद्धतीने करून घेतेय. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे वडे भाजले गेलेत. झाकण ठेवल्यामुळे ते छान शिजले जातात आणि बाहेरून छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतल्यामुळे ते छान कडकही होतात. आता याबरोबर खायला शेंगदाणा चटणी करून घेऊयात. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे, आलं, हिरवी मिरची, अर्धी वाटी ताक आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्सरला छान अशी ही पेस्ट वाटून घ्यायची. ताक नसेल तर दही घातलं तरीही चालेल. अतिशय सुपर टेस्टी अशी ही शेंगदाणा चटणी तयार होते.
शेंगदाणा चटणी आणि हे आपले क्रिस्पी कुरकुरीत असे आप्पे सर्व करून घेतलेत. फक्त एक टिप आहे या रेसिपीमध्ये, ती म्हणजे हे आप्पे तुम्ही गरमागरमच खा, गरमागरमच सर्व करा. जर तुम्हाला खायला वेळ असेल परंतु बनवून ठेवायचं असेल तर ह्याचे बॉल तयार करून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवा आणि ज्या वेळेला खायचे त्यावेळेला फक्त एक 5 ते 6 मिनिटांमध्ये हे आप्पे तुम्ही आप्पे पात्रामध्ये छान क्रिस्पी कुरकुरीत करू शकता, शिजवून घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लगेच एक लाईक करा. shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईबही करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपी.